मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाची माहिती पाहणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कापूस पिकामध्ये अधिक फांद्या आणि अधिक फुले लागण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना करू शकतो. तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ अगदी छोटासा असणार आहे, माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडलीच तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपल्याला कापूस प्लॉट हा तणमुक्त ठेवायचा आहे, कारण जेवढं तण कमी तुमच्या प्लॉटमध्ये असणार आहे तेवढाच तुमचा प्लॉट सुधारलेला तुम्हाला दिसून येणार आहे. शक्य झाल्यास तुम्ही मजुराच्या सहाय्याने तुमच्या प्लॉटमध्ये जेवढ्या काही वॉटरशूट आहेत किंवा गळ फांद्या आपण ज्याला म्हणतो त्या फांद्या तुम्ही काढू शकता, जेणेकरून इतर इतर ज्या फांद्या आहेत ती चांगल्या वाढतील आणि त्यांच्यावरती तुम्हाला फुलांची चांगली संख्या आलेली दिसून येईल. कापूस पिकामध्ये अधिक फुले आणि अधिक फांद्या लागण्यासाठी आपण favarni देखील घेऊ शकतो. फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे बारा एकसष्ट झिरो पंच्याहत्तर ग्रॅम इसाबियन हो टॉनिक तुम्ही तीस मिली घेऊ शकता. उलाला कीटकनाशक आपल्याला सहा ग्रॅम घ्यायचं आहे. अवतार नावाचं बुरशीनाशक तीस ग्रॅम अधिक आपल्याला चांगल्या कंपनीचे स्टिकर त्या द्रावणामध्ये बनवून एक पंधरा लिटरचं द्रावण तयार करायचं आहे आणि आपल्या कापूस पिकावरती favarni घ्यायची आहे. आवश्यकतानुसार तुम्ही त्या ठिकाणी पाणी वाढवू शकता. आपण जर खत व्यवस्थापन बेसल डोसच्या माध्यमातून या ठिकाणी करायचं झालं तर तुम्ही चोवीस चोवीस झिरो आठ हे खत जवळपास शंभर किलो घेऊ शकता. पोटॅश पन्नास किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो आणि दाणेदार मायक्रोन्यूट्रंट आपल्याला पाच किलो घेऊन प्रति एकर याप्रमाणे आपल्याला मुळाजवळ टाकायचं आहे आणि ते टाकलेलं खत शक्य झाल्यास मातीआड करायचं आहे. समजा तुमच्याकडे जर ड्रीप अवेलेबल असेल तर ड्रीपच्या माध्यमातून तुम्ही बारा एकसष्ट झिरो तीन ते पाच किलो दोन ते तीन वेळा चार ते पाच दिवसाच्या अंतरातून तुमच्या एक एकर प्लॉटसाठी वापरू शकता. बघा मित्रांनो, तुम्हाला मी या ठिकाणी तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक तर आपण favarni बघितली, दुसरं आपण बेसल डोसच्या माध्यमातून खत व्यवस्थापन बघितलं आणि तिसरं आपण ड्रेंचिंग बघितली. favarni शंभर टक्के करायची आहे सर्व शेतकऱ्यांनी आणि खत व्यवस्थापनामध्ये एकतर बेसल डोस टाका किंवा तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून बारा एकसष्ट दोन ते तीन वेळा वापरा. या दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही करू शकता. माझं तुम्हाला या ठिकाणी शिफारस असेल की तुम्ही बेसल डोसच्या माध्यमातून खत व्यवस्थापन करा. आपण वर केलेल्या तीन गोष्टीपासून आपल्याला कोणकोणता फायदा मिळणार आहे? एक तर रसशोषक किडींचं कंट्रोल होणार आहे, बुरशीजन्य रोग कंट्रोल होणार आहे, आपल्याला अधिक फुलोरा आलेला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर बोंडे सेट होण्यामध्ये देखील तुम्हाला आता केलेल्या गोष्टीचा पुढे जाऊन फायदा होणार आहे. सोबतच मित्रांनो, फांद्या अधिक येऊन तुमचा प्लॉट तुम्हाला चांगल्या प्रकारे तजेलदार पद्धतीने वाढलेला दिसून येईल. आणि जाता जाता सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्लॉटमध्ये पाणी व्यवस्थापन आपल्याला अतिशय संतुलित पद्धतीने करायचं आहे. जास्त देखील पाणी देऊ नका आणि पाण्याचा ताण देखील त्या ठिकाणी पडू देऊ नका. जर अतिवृष्टी पाऊस झाला असेल तर शक्य तितक्या पद्धतीने लवकरात लवकर आपल्या प्लॉटमधून पाणी बाहेर काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा.
चला तर मित्रांनो, इतकीच माहिती होती. माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर कापूस पिकाबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या भारत ॲग्री ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल नक्की करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व कृषी औषधे घर बसल्या ऑनलाईन खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा किंवा थेट आमच्या भारत ॲग्री ॲपमध्ये जाऊन तुम्ही ही सर्व कृषी औषधे घर बसल्या अगदी सोप्या कम-, अं, पद्धतीने भरघोस डिस्काउंटसह खरेदी करू शकता. मी या ठिकाणी आपली रजा घेतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.